रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असं हळदीचं लोणचं. आता थंडी सुरू झालेली आहे बघा, सर्दी खोकला हे कॉमन होतं आहे सर्दीमध्ये, तर अशा वेळी हळदीचं लोणचं जर खाल्लं ना तर ते खूप पौष्टिक राहते. आता हळदीच्या लोणच्यामध्ये बघा, हळदीमध्ये ना आपण बऱ्याचदा हळद दुधामध्ये टाकून पितो, गरम पाण्यामध्ये टाकून पितो, हळदी हळद टाकून मिठाच्या हळदीच्या गुळण्या करत असतो. हळदीमध्ये ना दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणात असतात. तसेच रोगप्रतिकारक शक्ती देखील आपली हळद वाढवत असते. जखम झाल्यावर देखील आपण हळद लावतो. मधुमेह, कॅन्सर, त्वचाविकार, संधिवात, सर्दी, खोकला अशावर आयुर्वेदिक उपाय म्हणून आपण हळदीचा वापर करत असतो. आता हळद आपण रेग्युलर बघा खाऊ शकत नाही, म्हणजे प्रत्येक रेस पदार्थामध्ये तर आपण हळद टाकत नाही. तर अशा वेळी बघा आपण हळदीचं जर लोणचं घातलं तर ते बघा आपण दिवसातून एकदा तरी ते खाऊ शकतो. अतिशय पौष्टिक आणि साधी सोपी रेसिपी आहे. इथे मी एक पाव किलो हळकुंड आणली होती, ओली आहे ती, त्याच्यामुळे त्याची अगोदर साल काढून घ्यायची. व्यवस्थित अशी साल काढून घेतली ना, हे बघा दोन प्रकारचे हळकुंड आहेत. एक अगदी बघा काढून एक आठ दहा दिवस साईडला ठेवले की असं बघा थोडासा त्याला काळसर रंग येतो, आणि अगदी काढल्या काढल्या लगेच विकाय आणले ना तर बघा असा थोडासा त्याला वेगळा असा पांढरा कलर येतो. दोन प्रकारचे हळकुंड मी घेतलेले आहेत. त्याची व्यवस्थित अशी साल काढून घेतली. साल काढण्या अगोदर मी ती स्वच्छ धुवून पुसून घेतली होती. कुठलंही लोणचं घालताना पाण्याचा कुठेही पाणी म्हणजे त्याचा वापर झालाच नाही पाहिजे, अगदी ड्राय ड्राय झालं पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. हळकुंडाची पूर्ण साल काढून घेतली. साल काढल्यानंतर थोडंसं बघा त्याची साल कुठे कुठे लागलेली होती, म्हणून मी नॅपकिनच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं ते क्लीन करून घेतलेलं आहे, जेणेकरून दिसायलाही छान असं व्यवस्थित वाटेल आणि ते स्वच्छ देखील होतील. इथे आपल्या हळदीच्या लोणच्याचं प्रमाण अगदी अचूक आहे. पाव किलो हळकुंड आहेत. इथे बघा सर्व जे हळकुंड आपण साल काढून घेतली होती ती व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली आणि आता ते कट करून घ्यायचे. तुम्हाला जशा पद्धतीने कट करायचे तशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. अगदी सर्कल पाहिजे किंवा अगदी बारीक बारीक फोडी करायच्या असतील तुम्ही कसंही करू शकता. बघा मी अशा पद्धतीने कट केलेलं आहे, जेणेकरून ना खाण्यासाठी देखील आपल्याला व्यवस्थित होईल. अगदी मोठ्या फोडी केल्या ना तर ते बघा बऱ्याचदा मुलं खात नाहीत, म्हणून छोट्या छोट्या मी अगदी पातळ पातळ त्याच्या स्लाइस केलेले आहे, जेणेकरून खायलाही व्यवस्थित होईल. अशा पद्धतीने बघा शक्य होईल तेवढे आपले त्याचे बारीक बारीक व्यवस्थित असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता थंडीच्या दिवसामध्ये हळदीमध्ये थोडीशी उष्णता असते, परंतु थंडीच्या दिवसामध्ये जर आपण हळद खाल्ली ना तर ते बघा आपल्या शरीराला देखील चांगलीच आहे, म्हणजे हेल्दीच आहे. आणि अगदी आंब्याचं लोणचं खाल्लं तर बघा बऱ्याचदा सर्दी खोकला आपण सहज म्हणतो की बाबा आंबट आहे, लिंबाचं खायचं म्हटलं तरी आंबट आहे. तर हळदीचं लोणचं अगदी पौष्टिक आहे, नक्की करून बघा. आता सर्व मी आपली जी ओली हळकुंड होती ती कट करून घेतली आणि एका बाउलमध्ये ती काढून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने मी सर्व कट करून घेतले. आता काय करायचं, हळकुंड कट करून मी साईडला ठेवली आणि एका कढईमध्ये ना पाव किलो हळकुंडासाठी दोन चमचे बडीसोप इथे मी वापरत आहे. बडीसोप बघा मंद आचेवर व्यवस्थित असे आपण भाजून घ्यायचे. शक्य होईल तेवढ्या मंद आचेवर जर आपण बडीसोप भाजली ना तर ती व्यवस्थित अशी क्रंची क्रंची होते आणि मस्त अशी भाजली देखील जाते, कुठेही करपली जात नाही. म्हणून बारीक गॅसवर मी व्यवस्थित अशी आपली बडीसोप भाजून घेतली. जे मी प्रमाण तुम्हाला सांगत आहे ते अतिशय म्हणजे योग्य आहे, कारण कुठेही कमी जास्त होणार नाही, आपलं मस्त असं आपलं लोणचं तयार होईल. व्यवस्थित अशी बडीसोप भाजून घेतली. नंतर त्यामध्ये त्याच चमच्याने <coughs> दोन चमचे जिरे घेतलं. जिरे देखील तशाच पद्धतीने बघा मंद आचेवर मी व्यवस्थित असा हलवून भाजून घेतलेला आहे. जिरे भाजल्यावर तर मस्त असा त्याचा खमंग वास येतो. त्याच कढईमध्ये लगेच मी दोन चमचे मोहरी टाकलेले आहे. प्रमाण अतिशय योग्य आहे. आणि मोहरी देखील बघा जसजशी भाजत जाईल ना तसतशी ती तडतडायला लागते. म्हणजे अगदी नवशिक्या मुली असतील ना तर त्यांना देखील समजते की बाबा ते तडतड करते, म्हणजे मस्त अशी मोहरी भाजलेली आहे. जसजशी मोहरी भाजत जाईल त्याचा खमंग वास देखील यायला लागतो. ओली ओली हळकुंड असल्यामुळे ना बघा हाताला देखील जे पिवळा कलर लागलेला आहे तो हात स्वच्छ धुतले तरीही निघालेला नाही, म्हणजे आपली हळद जी आहे ती अगदी ओरिजिनल आहे. आता नंतर काय केलं, इथे मी साधारण अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता बघा इथं तेल कुठलं वापरायचं, आता अगोदर तुम्हाला सांगते, तेल टाकलं आणि ते गरम कढई असल्यामुळे ते पटकन गरम देखील झालं. नंतर त्यामध्ये घरच्या मेथ्या आहेत त्यामुळे एक चमचा मेथ्या टाकल्या आणि त्या देखील व्यवस्थित भाजून घेतल्या. आता मेथ्या देखील जसजशा तेलामध्ये भाजल्या ना, अगदी ड्राय भाजल्या भाजलेल्यापेक्षा तेलामध्ये मेथ्या भाजल्यानंतर त्याचा खूप असा छान मस्त असा वास येतो. मेथ्या देखील व्यवस्थित अशा भाजून घेतल्या. इथे तेल कुठलं वापरायचं मी तुम्हाला सांगते. तेल बघा शेंगदाण्याचं वापरायचं नाही, शेंगदाण्याच्या तेलाचा त्याला विशिष्ट असा टिपिकल शेंगदाण्याचा वास येतो, त्यामुळे ना शेंगदाण्याचं तेल वापरायचं नाही. करडई किंवा मोहरीचं तेल कुठल्याही लोणचं घालतात घालताना तुम्ही याचा वापर करा. बघा कुठल्याही प्रकारचा वास येत नाही, खमंग असं आपलं लोणचं तयार होतं. इथे मी करडईचं तेल वापरलेलं आहे. आता त्या मेथ्या जी होत्या त्या व्यवस्थित अशा भाजून घेतल्या आणि त्या साईडला काढून घेतल्या. तेल त्या कढईमध्येच ठेवलेलं होतं. व्यवस्थित अशा मी चमच्याने मोह मेथ्या काढून घेतल्या. आता तेल मी साधारण दीडशे ग्रॅम गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत जे आपल्या बडीसोप, जिरे आणि मोहरी भाजून घेतली होती ती व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची. फटाफट बघा, आपण जर रेसिपी केली ना तर कमी वेळात मस्त अशी आपली पटकन रेसिपी तयार होते. इकडे तेल गरम होतंय तोपर्यंत मी ते सर्व बारीक करून घेतलं आणि नंतर तेल गरम झालं ना त्यामध्ये जराशी मोहरी टाकली, जेणेकरून ना त्याला मस्त असा तडका बसेल. जास्तही मोहरीचा वापर करायचा नाही, अगदी थोडीशी चिमूटभर मी मोहरी टाकलेली आहे. त्यामुळे काय होतं, मोहरी अशी तडतडली की आपल्या देखील लक्षात येतं की बाबा तेल मस्त असं गरम झालेलं आहे. अगदीही तेल कडक करायचं नाही. मोहरी टाकल्यानंतर देखील मी एक अर्धा मिनिट थांबले, त्याच्यावर एक फुंकर मारली म्हणजे थोडंसं थंड होईल तेल अशा हिशोबाने. आणि नंतर त्यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. हिंग इथे मी एक चमचा टाकलेला आहे. हिंग टाकल्या टाकायच्या अगोदर म्हणजे मोहरी टाकायच्या अगोदरच मी गॅस बंद केलेला होता. हिंग पटकन करपतो म्हणून तेल गरम झाल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये हिंग टाकून ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं साईडला. आता इथे हळकुंड जी आपण बारीक कट करून घेतली होती ती देखील घेतली. इथे मी पाव किलो हळकुंडासाठी दोन लिंबाचा वापर करते. लिंब बघा अगदी छोटी मोठी अशी नाहीत, मिडल म्हणजे त्याचा अगदी मध्यम आकाराचे आहेत आणि ते त्याचा रस काढून घ्यायचा. आता रस काढण्यासाठी बघा इथे गाळणीचा वगैरे मी वापर केलेला नाही, अगदी हातावर पिळले जेणेकरून बोटाच्या फटीमधून रस खाली जाईल आणि लिंबाच्या बिया माझ्या हातामध्येच राहिल्या. आता ते देखील व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. बघा दिसायला सुरेख आहे, झटपट होणार आहे. आणि हे जर तुम्ही लोणचं घातलं ना तर अगदी सहा महिने म्हणजे आरामात टिकतं, कारण मागे मी घातलं होतं ना ते माझं बरोबर सहा महिने मला गेलेलं होतं आणि सहा महिने राहिलं तरी कुठेही खराब झालेलं नव्हतं. लिंबाचा रस टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घेतलं. नंतर त्यामध्ये जिरे मोहरी आणि बडीसोप जी बारीक केलेली होती ती टाकून घेतली आणि नंतर त्यामध्ये चार चमचे मीठ टाकलेलं आहे. आता इथे मेथ्या ज्या आपण भाजून घेतल्या होत्या त्या देखील थंड झाल्या होत्या. नंतर मी खलबत्त्यामध्ये त्या बारीक केल्या. खलबत्त्यामध्ये का बारीक केल्या तर बघा मेथ्या अगदी एक चमच्याच आहेत, त्या जर मिक्सरमध्ये टाकल्या ना तर त्या खालच्या आहेत त्या अगदी बारीक होतात आणि वरच्या अखंड तशाच राहतात. म्हणून खलबत्त्यामध्ये आपल्याला एका मेथीचे एका मेथीचे दोनच भाग झाले पाहिजेत, अशा अशा हिशोबाने मी ते बारीक केलेलं आहे. त्या मेथ्या देखील त्यामध्ये टाकून घेतल्या. मेथ्या भाजल्या आणि त्या जसजशा आपण बारीक कराल ना त्याचा सुगंध खूप छान येतो. तशा तुम्ही जर तोंडात टाकल्या ना तर अशा मस्त असा त्याचा खमंग आपल्याला स्वाद लागतो. आता ते देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की इथे मी पाव किलोसाठी चार चमचे मिठाचा वापर केलेला आहे, जास्तही मीठ टाकायची गरज नाही.
चार चमचे मीठ पुरेसं आहे. आता ते व्यवस्थित असं आपण हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं मस्त जेवढं आपण मिक्स करून घेईल ना तसं तसं आपलं लोणचं मस्त असं तयार होतं. साईडला बघा आपलं तेल देखील थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल अतिशय म्हणजे अगदी थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरचं तेल होईपर्यंत ते आपल्या ह्याच्यामध्ये लोणच्यामध्ये टाकायचं नाही. बघा पूर्ण थंड तेल झाल्यानंतर मी नंतरच मी त्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता हे तुम्ही साठवणार कसं, तर बघा काचेची बरणी किंवा चिनी मातीची या दोनपैकी एक असावी. स्टीलच्या डब्यामध्ये देखील ते ठेवायचं नाही. काचेची किंवा चिनी मातीची असेल ना तर ते आपलं लोणचं मस्त असं सहा सात महिने मी तर ठेवलेलं आहे, ते सहा सात महिने आरामात टिकलेलं आहे. मस्त असं आपलं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.